वारकरी संप्रदायाचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये गेल्याच आठवड्यात आषाढी यात्रा पार पडली. या निमित्तानं एसटी महामंडळानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरला विशेष गाड्या सोडल्या होत्या. Kolhapur एसटी विभागानं जिल्ह्यातून दोनशे सत्तावीस एसटी बसेस पंढरपूरसाठी सोडल्या होत्या. त्यातून एसटीच्या Kolhapur विभागाला एकोणनव्वद लाख छप्पन्न हजार नव्वद रुपयांचं उत्पन्न मिळालंय. यावर्षीच्या आषाढी यात्रेसाठी एसटीच्या Kolhapur आगारानं पंढरपूरसाठी दोनशे सत्तावीस जादा बसेस सोडल्या. सुमारे शहात्तर हजार आठशे पंचावन्न भाविकांनी या सेवेचा लाभ घेतला. एसटीच्या Kolhapur पंढरपूर Kolhapur अशा नऊशे दोन फेऱ्या झाल्या. त्यातून दोन लाख त्रेचाळीस हजार किलोमीटर एसटी धावली. त्यातून Kolhapur एसटी आगाराला एकोणनव्वद लाख छप्पन्न हजार रुपयांचं उत्पन्न मिळालंय. संपूर्ण राज्यातून पाच हजार एसटी बसेसमार्फत पंढरपूरला प्रवासी वाहतूक झाली. त्यातून एसटी महामंडळाला अठ्ठावीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. एसटीच्या विशेष आषाढी सेवेचा लाभ नऊ लाख त्रेपन्न हजार दोनशे बहात्तर भाविकांनी घेतला. त्यामुळं पंढरीचा विठुराया एसटी महामंडळाला पावला असंच म्हणता येईल.